ajit pawar बोलतायत, जाऊयात.
तलाव असेल त्या पैसे, अरे सगळे तलाव ना बाबा, त्याच्यामध्ये वाकी आणि तरडोली मोठे आहेत म्हणून मी त्याचा उल्लेख केला. पैसे पण आहेत. जेवढे जिरायत भागात तलाव आहेत तेवढे तलाव. तर एक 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 अरे एक अरे एक मिनिट रे. तर त्याच्यामध्ये ह्या संदर्भामध्ये ते पाणी मोठ्या हॉस्परच्या मोटारनी, मोठ्या पाईपलाईननी मी आता लाकडी लिंबोडीचं काम सुरू केलेलं आहे. तुम्ही कधी इंदापूरला गेल्यानंतर बघा, माझ्या एवढ्या उंची एवढे पाईप आहेत एवढे, आणि त्याच्यातनं ते पाणी मी इंदापूर तालुक्यातली 10-12 गावं आणि आपल्या बारामती तालुक्यातली जिरायत भागातली वर येणारी कन्हेरी, काटेवाडी, सावळ, जैनकवाडी, गाडीखेल, कटफळ, अशी सावळ अशी काही गावं तिथे घेतलेली आहेत की जिथं मी पाणी देऊ शकलो नाही. ते पाणी उजनीचं आहे, तिथंही मी सोलर पॅनल बसवणार आहे. इथं पाण्याचा तुम्हाला इथनं पुढं बिल येणार नाही अशी व्यवस्था मी करणार आहे. मग ती जनाई असेल, शिरसाई असेल, पुरंदर असेल किंवा लाकडी लिंबोडी योजना असेल. पण आता ह्या सगळ्या योजनांना पाणी पाहिजे. आत्ता उल्लेख केला त्याला पाणी पाहिजे, म्हणून पावसाचं ओव्हरफ्लो करणारं चांगलं पाणी नीरा नदीतनं, नीरा नरसिंगपासून संगम आहे तिथनं चंद्रभागेला, चंद्रभागेवरून कर्नाटकात, कर्नाटकातनं समुद्राला, समुद्राला जातं. त्याच्यावर काही कुणाच्या तोंडातला घास आपण काढून घेऊ शकत नाही, काढत नाही. त्याच्यावर कुणाचा विरोध असायचं कारण नाही. हे ओव्हरफ्लोचं पाणी ते तिथनं उचलायचं आणि वरच्या पट्ट्यामध्ये सगळं 2 महिन्यात सगळी आपली भांडी, शेततळी असतील, बाकीचं असेल ते सगळं भरून घ्यायचं. एकदा वाकीचाही तलाव आपला खूप मोठा आहे. मला बऱ्याच जणांनी सांगितलं वाकीचा तलाव पूर्ण भरला तर वर्षभर तर ते पाणी पुरतंच पुरतं. म्हणजे आता दरवर्षी जर आपण भरला तर काही भूगर्भातली पाण्याची पातळी वाढण्याच्या करता देखील शेतकरी मित्रांनो, तरुण मित्रांनो, आया बहिणींनो आपल्याला मदत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण करायचं ठरवलेलं आहे. आणि दुसरं, आपलं खडकवासल्याचं पाणी कमी पडतंय का, तर मी राजकारणात आलो तेव्हा 5 TMC पाणी पुणेकर प्यायचे, आता पुणेकर 22 TMC पाणी पितायत. एवढी लोकसंख्या वाढली. पाणी कुणाचं कमी झालं? माझ्या इंदापूर तालुका, बारामती तालुका, दौंड तालुका, पुरंदर तालुका, हवेली तालुका हे पाणी खडकवासल्याचं कमी झालं. त्याच्यामध्ये आता मी खडकवासल्याचा डायरेक्ट बोगदा काढून फुरसुंगीला काढतोय, त्याच्यातलं टेंडर आता निघेल. माझी देवेंद्रजीशी बोलणं झालंय आणि ते काम करून कॅनॉलचा जो एरिया आहे तिथं आम्ही मोठा रस्ता, पुणेकरांना रस्त्याची गैरसोय राहू नये म्हणून वाहतुकीची कोंडी सुटावी त्याकरता करायचं असं आमचं त्याच्यामध्ये नियोजन आहे. आणि हे नियोजन करत असताना त्यामध्ये आम्ही टाटाचं पाणी प्यायला पुण्याला घ्यायचं, टाटाला विनंती करायची. टाटा जर म्हणाले की बाबा माझ्या विजेचं काय, आपण टाटाला सांगायचं की आता आमच्याकडे वीज भरपूर आहे.